श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. प्रत्येक व्यक्तीला आपल्या आयुष्यात सुख, समृद्धी, प्रगती आणि चांगले आरोग्य हवे असते आणि त्यासाठी आपण कठोर परिश्रमही करतो. पण कधी कधी काही कारणामुळे मेहनतीचे फळ आपल्याला शंभर टक्के मिळत नाही. अशा स्थितीत व्यक्तीच्या आयुष्यात पैशाशी संबंधित समस्या येऊ लागतात. आर्थिक संबंधित समस्यांपासून मुक्ती मिळवण्यासाठी ज्योतिषशास्त्रात विविध उपाय सांगण्यात आले आहे. हे उपाय केल्याने कामात यश मिळते, तसेच आपल्या मनोकामना देखील पूर्ण होतात. भरपूर वेळा आपल्या घरामध्ये नजरबाधा झालेली असते, पण ती आपल्याला कळून येत नाही. तर आता ही नजरबाधा नक्की कोणती? आपल्या घरामध्ये कोणी ना कोणी येत असतं, मग शेजारी असो किंवा नातेवाईक असो, प्रत्येकालाच आपल्याबद्दल चांगले वाटेल असे नाही. त्यांच्यामध्ये असणारी जी काही नकारात्मकता आहे ती आपल्या घरामध्ये कुठेतरी संचार करत असते. मग तिचाच प्रभाव हा आपल्यावरती, आपल्या पतीवरती, आपल्या मुलांवरती पडत असतो. मग आपल्या घराची प्रगती कुठेतरी खुंटत असते. ही नकारात्मकता जर आपल्या घरामध्ये नसेल तर आपल्या घराची प्रगतीही होत असते. तसेच आपल्या घरामध्ये जर बंद पडलेल्या वस्तू असतील त्यामधून देखील भरपूर प्रमाणामध्ये नकारात्मकता ही आपल्या घरामध्ये येत असते. तसेच आपण बाहेरून भरपूर वस्तू घरामध्ये आणत असतो, त्यामधून देखील नकारात्मकता आपल्या घरामध्ये पसरत असते. ही जर नकारात्मकता घरामध्ये असेल ना तर काही केल्या आपली प्रगती ही होत नाही, प्रगती कुठेतरी खुंटून जाते. तर ही नकारात्मकता दूर होण्यासाठी तसेच आपल्या घरामध्ये जर येडापिडा मागे लागलेली असेल, आर्थिक संकट असेल, हे सर्व काही दूर होण्यासाठी आपल्याला पिवळ्या मोहरीचे काही उपाय हे आवर्जून करायचे आहे की ज्यामुळे हे सर्व प्रश्न सुटतील व घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी देखील येईल. तर कोणते उपाय करावे हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. आता आपल्याला बाजारातून पिवळी मोहरी खरेदी करून घरी आणायची आहे. शक्यतो जिथे किराणा दुकान असते तिथे पिवळी मोहरी सहजासहजी मिळत नाही, पण जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथे तुम्हाला पिवळी मोहरी सहज मिळून जाईल. किंवा अक्षय तृतीया होती, अक्षय तृतीयेच्या दिवशी देखील भरपूर जणांनी पिवळी मोहरी खरेदी केली असेल, ती पिवळी मोहरी आपण या उपायांसाठी वापरली तरी पण चालेल. आता आपल्या घरामध्ये जर नकारात्मकता असेल तर आपण काय करायचं आहे, दोन कापराच्या वड्या घ्यायच्या आहे. मग तुम्ही हा उपाय संध्याकाळी जेव्हा देवी लक्ष्मी येण्याची वेळ असते त्यावेळेस हा उपाय केला तरी पण चालेल. तुमची देवपूजा झाल्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. दोन कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत, थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे. अगदी पाच सहा दाणे पिवळ्या मोहरीचे घेतले तरी पण चालेल. दोन कापराच्या वड्यांवरती ही पिवळी मोहरी टाकायची आहे.
आणि हा जो काही धूर आहे तो आपल्याला घरामध्ये पसरवायचा आहे. यामुळे देखील आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा ही प्रवेश करत नाही आणि जर असेल तर ती घराबाहेर निघून जात असते. अगदी तुम्ही हा उपाय रोज सायंकाळी केला तरी पण चालेल. यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा देखील वास होईल. आणि ज्यांना वाटत असेल की घरामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये नकारात्मक ऊर्जा आहे किंवा कोणी आपल्या घरामध्ये काहीतरी केलेलं आहे असे वाटत असेल तर अशा वेळेस तुम्ही बाजारातून थोडंसं काऊडंक हे घेऊन यायचं आहे. काऊडंक म्हणजे आपण जी शेणाची गौरी बोलतो तेच काऊडंक, किंवा तुम्हाला कुठे जर शेणाची गौरी भेटली तर ती तुम्ही घरी घेऊन यायची आहे. ती आणल्यानंतर आपण सायंकाळच्या वेळी त्या गौरीवरती थोडीशी पिवळी मोहरी ठेवायची आहे. अगदी तुम्ही चिमूटभर किंवा मूठभर ठेवली तरी पण चालेल. शक्यतो तरी थोडीशीच गौरी आपल्याला घ्यायची आहे आणि या गौरीवरती तुम्ही हे सर्व ठेवावं. एखाद्या पंतीमध्ये देखील तुम्ही हे सर्व ठेवू शकता आणि याचा धूर आपल्या घरामध्ये करायचा आहे. हा सर्व घरामध्ये हा धूर पसरवायचा आहे. अगदी बेडरूममध्ये, किचनमध्ये, हॉलमध्ये, गॅलरीमध्ये देखील हा धूर पसरवायचा आहे. फक्त आपल्या टॉयलेट आणि बाथरूममध्ये हा धूर पसरवायचा नाही. आपण जेव्हा हा उपाय करत असतो तेव्हा आपल्याला आपल्या घराचा मुख्य दरवाजा आहे तो उघडा ठेवायचा आहे. तसेच आपल्या ज्या काही खिडक्या आहेत त्या देखील उघड्या ठेवायच्या आहे. यामुळे जर आपल्या घरामध्ये नकारात्मकता असेल तर ती बाहेर निघून जाईल. अगदी आठवड्यातून एकदा देखील तुम्ही हा उपाय करू शकता. अगदी साधा आणि सोपा आहे. आपण जेव्हा हा घरामध्ये धूर करत असतो तेव्हा आपण ज्या देवताला मानता, मग तुमची जी पण इष्ट देवता असेल त्या देवतेचं स्मरण करायचं आहे.
तुम्ही
मग तुम्ही श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करू शकता. किंवा तुम्ही मोबाईलवरती जरी हा मंत्र लावून दिला आणि त्याचे नुसते श्रवण केले तरी पण चालेल. हे सर्व झाल्यानंतर देवापुढं बसायचं आहे. तुम्हाला मनोकामना करायची आहे की माझ्या घरामध्ये जर कुठलीही नजरबाधा असेल किंवा इडापिडा असेल तर ती दूर होऊ दे, माझ्या घरामध्ये सुख शांती आणि समृद्धी येऊ दे, अशी देवाकडे आपण प्रार्थना करायची आहे. यामुळे तुमच्या ल- घरामध्ये जी काही इडापिडा असेल ती दूर होईल व तुमची सर्व कामे व्यवस्थितरित्या पार पडतील. आता हा उपाय झाला नजरबाधेसाठी. तर दुसरा उपाय आहे तो म्हणजे आता आर्थिक टंचाईसाठी. सर्व गोष्टींचं सोंग आणता येतं पण पैशाचं सोंग हे कधीही आणता येत नाही. आपल्या घरामध्ये पैसा येण्यासाठी आपल्याला पिवळ्या मोहरीचे काही उपाय हे करायचे आहे. जर एखाद्या व्यक्तीला अनेक दिवसांपासून पैशाशी संबंधित समस्यांचा सामना करावा लागत असेल तर अशा व्यक्तीने गुरुवारी पिवळी मोहरी गंगाजलाने अगोदर स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि त्यातील काही दाणे पिवळ्या कपड्यात बांधून ठेवायचे आहे. मग आपण एक छोटंसं पिवळं वस्त्र घ्यायचं आहे, अगदी आपल्या हाता एवढं असेल तरी पण चालेल. तसेच आपल्याला कापराच्या दोन वड्या घ्यायच्या आहे. त्या दोन वड्या देखील आपल्याला त्या पिवळ्याच कपड्यामध्ये बांधून घ्यायच्या आहे. ही पिवळी मोहरी आणि कापराच्या वड्या या पिवळ्या वस्त्रामध्ये बांधून झाल्यानंतर आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती हे टांगायचं आहे. असे केल्याने आपल्याला पैशाशी संबंधित ज्या काही समस्या येत असतील त्या नक्कीच सुटतील. तसेच आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी खूप कष्ट करूनही जर एखाद्या व्यक्तीची आर्थिक स्थिती सुधारत नसेल तर पिवळी मोहरी घरातील प्रमुख व्यक्तीच्या डोक्याभोवती ओवाळून अँटी क्लॉकवाईज फिरवून घ्यायची आहे. कुठेतरी ही जी काही पिवळी मोहरी आहे ती लांब फेकून द्यायची आहे. ज्योतिषशास्त्रानुसार असे केल्याने व्यवसाय आणि नोकरीशी संबंधित समस्या दूर होतात. यासोबतच आर्थिक स्थितीही मजबूत होते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.